आज एकाच दिवशी ठाकरे आणि modi हे संभाजीनगरमध्ये आहेत. दुपारी दोन वाजता मोदींची संभाजीनगरमध्ये सभा पार पडेल, तर संध्याकाळी ठाकरेंची संभाजीनगरमध्ये सभा होणार आहे. आपले प्रतिनिधी सचिन जिरे संभाजीनगरमधून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी बातचीत करूया. सचिन, खरं तर महत्त्वाचा दिवस संभाजीनगरच्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने म्हणावा लागेल. ठाकरे आणि modi हे दोघेही आजच्या दिवशी संभाजीनगरमध्ये सभा घेत आहेत. कोणते मुद्दे दोघांच्याही भाषणामध्ये असू शकतात, कशा प्रकारे वार प्रतिवार, दावे प्रतिदावे हे रंगू शकतील?
विक्रांत, जर आपण आजचा दिवस पाहिला तर मराठवाड्यामध्ये जवळपास पाच प्रमुख पक्षाचे नेते हे आज सभा घेणार आहेत. त्यामध्ये नरेंद्र modi असतील, विरोधी पक्ष नेते के लोकसभेचे राहुल गांधी आहेत, त्याचबरोबर eknath shinde आहेत, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आहेत आणि असदुद्दीन ओवैसी, हे पाच प्रमुख नेते संभाजीनगर आणि मराठवाड्यामध्ये सभा घेत आहेत. प्रमुख मुद्दा जर आपण पाहिला तर संभाजीनगरमधले प्रमुख मुद्दे जो पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे, त्याचबरोबर इंडस्ट्रीचा प्रश्न आहे आणि त्या त्याच पाठोपाठ आपण पाहतो की गेल्या काही दिवसांपूर्वी आपण पाहतो की रजाकार असेल किंवा इतर जे पंधरा मिनिटं असेल असे जे शब्द वापरले गेले, त्यामुळे कुठेतरी धार्मिक ध्रुवीकरणाचे मुद्दे देखील या आजच्या सभेमध्ये पाहायला मिळतील अशी एकंदरीत शंका शक्यता व्यक्त करण्यात येते.
हो
कारण की गेल्या काही दिवसांपासून तसं वळण या ठिकाणी या संपूर्ण प्रचारात आपल्याला पाहायला मिळत आहे आणि प्रामुख्याने जर आज नरेंद्र modi या ठिकाणी येणार आहे, त्यामुळे नरेंद्र modi हे विकासाच्या मुद्द्यावर बोलतील आणि साहजिकच आहे ते महाविकास आघाडीला लक्ष्य करतील, त्याच उद्धव ठाकरे यांना देखील ते लक्ष्य करणार. त्या सभेनंतर मात्र संध्याकाळी उद्धव ठाकरे यांची देखील सभा या संभाजीनगरमध्ये पार पडणार आहे. त्यामुळे हे दोन्ही मोठे नेते.
खरंय सचिन, त्यामुळे पंतप्रधान जी काही टीका करतील त्यावर उद्धव ठाकरे प्रत्युत्तर देणार का आणि काय प्रत्युत्तर देणार आणि त्यामधले कोणाची टीका कोण किंवा कोणाचं बोलणं हे संभाजीनगरकरांना भावतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे, ज्याचं चित्र हे तेवीस तारखेला स्पष्ट होईल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.